नमस्कार सर्वांना, ही आहे आखाड स्पेशल फिश थाली आणि हा आहे व्लॉग, तो संडेचा आहे, म्हणजे शेवटचा गटारीचा संडे आहे. ह्याच्या पुढील जे पण संडे येणार ते त्याच्यामध्ये बनणार फक्त आणि फक्त प्युअर व्हेज. आणि कारण की सुरू होतो आहे श्रावण महिना, बाप्पा येणार घरी, महिनाभर आता नॉनव्हेज अजिबात काही स्पेशल असं नसतं, नेहमीच संडेला काहीतरी स्पेशल बनवतच असते मी.
गटारी वगैरे
तर सकाळी उठल्यानंतर सर्वात आधी बेसिकवाली जी संडेची कामं असतात ना ती डीप क्लिनिंगसहित करून घेतलेली आणि छानपैकी देवपूजा केली. आणि आज नाश्त्याला मी बनवलेले आहेत भरपूर दिवसांनी गरमागरम उपमा रव्याचा, खूप छान झाला होता. रेसिपी शेअर करेन तुमच्यासोबत. आणि ना मला आजला जास्त काही महागवाली मच्छी घ्यायची नव्हती, त्यामुळे मी निघाली फिश मार्केटला.
आणि बांगडे
बरं, ह्या मार्केटला मी फिरून अजिबात इथे मच्छी घेतली नाही, कारण की खूप महाग होती. माझ्या रेग्युलरच्या ठिकाणीच मी घेतलेली आहे.
आणि बोंबील लाल कसे? तर मी आज आणलेला आहे मार्केटमधून बोंबील आणलेले आहेत. बोंबील बारीक साईजचेच आहेत आणि नेहमीच गटारी असते. गटारी आज सगळ्यांच्या घरीच आहे, तर नेहमीच गटारी असते. म्हणजे गटारी साधी सिंपल मच्छी पण चांगल्या प्रकारे बनवता येते. तसं जी ताट मी दाखवते तशा प्रकारे मी दर संडेला बनवतेच बनवते. तर ह्या संडेला मी मोरी आणलेली आहे, साधीशीच मच्छी आणायची होती, त्या मी मोरी आणलेली आहे आणि बोंबील आणलेत. बारीक आहेत बोंबील, मोठी साईज बोंबील आहेत ते 300 रुपये अर्धा किलो होते आणि भरपूर महाग मच्छी, म्हणजे 200 शिवाय कोणताच वाटा नव्हता आणि मला जास्त महागवाली घ्यायची सुद्धा नव्हती. सुरमई पापलेट नकोच नको होती. आणि सोबत घेतलेत बांगडे. बांगडेसुद्धा मी छोटी मीडियम साईज घेतलेले, जास्त मोठे नाही घेतलेत, कारण की ना ते फ्राय केल्यानंतर ना ते असे मोठे असतील तर आतून ना थोडे शिजत नाही, ते त्यांना मसाला वगैरे लागत नाही. छोटे आहेत ना मस्त कुरकुरीत होतात. तर असे 3 प्रकार आणलेले आहेत मच्छीचे. तर मग मी आता तुम्हाला करून दाखवणार आहे. त्याआधी आता मच्छी तुम्हाला दाखवते कोणत्या कंडिशनमध्ये आहे आणि ती साफ करून घेते. ह्या व्हिडिओमध्ये मी व्हॉइस ओव्हर डायरेक्टच देणार आहे, कारण की हा आजचा व्हिडिओ आहे तो माहीत नाही गटारी संपल्यानंतर म्हणजे अमावस्या वगैरे संपल्यानंतर श्रावणामध्ये वगैरे पण येऊ शकतो, म्हणून व्हॉइस ओव्हर इथेच दिला ना मी नॉर्मल असा, तर मग तो लगेचच मी अपलोड करू शकते. तर चला मग मी दाखवते काय काय आणले ते. ह्या ज्या समोर पिशव्या आहेत त्याच्यामध्ये 3 प्रकार आहेत मच्छीच्या आणि फक्त बाजूचा आवाज नको आहे, नाहीतर मग मला व्हॉइस ओव्हर द्यावाच लागेल बाजूचा जर जास्त आवाज असेल तर बाहेरचा आजूबाजूचा. तर इथे सर्वात आधी मी निघाली मोरी आणि फ्रेशच आहे, कुठे टाकली, हां ही आहे, ही मी घेतलेली आहे 200ची, 200चा एकच घेतली 200ची. इथे आहे बोंबील, बोंबील छोटी साईज आहे.
हे पण कुरकुरीत फ्राय करणार आहे अर्धे आणि थोडेफार ना बोंबलाचं सार करणार आहे, जे पण हिरव्या मसाल्यामध्ये करणार आहे. आणि हे आहेत बांगडे, ते 100ला 4 भेटले, बरोबर भेटले की काय माहीत नाही. हे असे मला असे अख्खेच्या अख्खे फ्राय करायचे आहेत म्हणून ह्यातलं अर्धं राहीलसुद्धा बुधवारसाठी. तर आता मी ह्यांना स्वच्छ धुवून घेते आणि मग काय काय लावणार आहे मसाले वगैरे ते तुमच्यासोबत शेअर करते.
मी ना बोलली तर होती व्हॉइस ओव्हर मी डायरेक्टच करेन, पण ते पॉसिबल झालं नाही, कारण की मध्ये मध्ये ना पावसाच्या सरी अगदी मोठ्या मोठ्या पडत होत्या ना, त्यामुळे आवाज अजिबात येत नव्हता आणि त्यातूनच मधून मधून इकडची तिकडचे आवाज येतच होते. म्हटलं व्हॉइस ओव्हर आपल्याला नंतरलाच करावं लागणार आहे. तर इथे ना मी एक मीडियम साईजची वाटी भरून सुकं खोबरं घेतलेलं आहे किसून आणि ते असं हलकंसं गोल्डन ब्राऊन झालं ना की त्याला काढून घेणार आहे मी. आता हा कलर चेंज झालेला आहे बघा. आणि हे वाटण करते ना ते मोरीचं मटण, मोरी मसाला काही म्हणू शकतो, त्याच्यासाठी मी रेडी करते. तर इथे मोठा साईज कांदा घेतलेला आहे, बारीक बारीक कट करून घेतलेला आहे पातळ असा. आणि त्याचबरोबर ना 4-5 लसणीच्या पाकळ्या, थोडंसं आलं घेतलेलं आहे, ते सुद्धा मी त्याचबरोबर फ्राय करून घेणार आहे. थोडं तेलसुद्धा टाकणार आहे वरतून, त्यालासुद्धा ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेणार. आणि हे मोरी आहे ना, त्याला आम्ही मुशी म्हणतो किंवा मोरी म्हणतात. मोरीचं मटण खूप छान लागतं हं, हे अगदी चिकन मटनसारखंच लागतं, बनवण्यावरती आहे. तर कोथिंबीरसुद्धा मी भाजून घेतली कांद्याबरोबरच.
मी ना फ्रायडेला चिकन आणलेलं होतं, ते सॅटर्डे शॉर्टमध्ये मी दाखवलेलं. टिफिनसाठी मी चिकन बनवलेलं, चिकन ग्रेव्ही कोकणी पद्धतीतली आणि चिकन कबाब पण बनवलेलं. त्यासोबत ना मी त्या दिवशी लॉलीपॉपसुद्धा आणलेले आणि लॉलीपॉप मी फ्रीजरमध्ये ठेवले होते, कारण की फ्रेनेट करायचं आहे. थोडंसं मी आलं लसूण लावून ठेवलेलं आहे आणि काश्मीरी मिर्च लावून ठेवलेलं आहे आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी अंड वगैरे टाकणार आहे, कॉर्नफ्लॉवर वगैरे. होममेडच बनवते, खूप क्रिस्पी होतात आणि छान होतात. तर हे सुद्धा आलं लसूण मी मार्केटला जाण्याआधीच लावली आणि मी दाखवलं नाही, शूटमध्ये राहिलं ते दाखवायचं. तर हे लॉलीपॉपसुद्धा आहेत स्वरचे फेवरेट आणि फ्रेश आहेत. म्हणजे हॉटेलमध्ये कसले मिळतात काय माहीत नाही, किती दिवसांचे असतात आणि आपण ते आवडीने खातो. आणि किती दिवसांचं चिकन असेल आयडिया नाही ना, फ्रोझन. तर हे म्हणजे माझं भरपूर खूपच कमी झालेलं आहे हॉटेलचं, म्हणजे आणतच नाही, मागवतच नाही आणि जातच नाही, घरामध्येच बनवायचं. तर हे जे फिश आहेत ना त्याला आता मी मसाले लावून घेते, म्हणजे सगळ्यांना एकत्रच लावून घेते.
मला ग्रीनवाले करायचे त्यामुळे ना हे वेगळे ठेवते, कारण की हे ना असा मसाला लागला गेला तर ते ग्रीन कसे होणार असं होतं. हे आता चार असेच राहू देत, हे एवढ्याशाच करावे लागणार. मी धुवून गेला असलं तर. हळदसुद्धा लावायची नाही त्याला, कारण की फक्त ग्रीन वाटणामध्येच करणार आहे ना मी. त्यांना एक काम करते, मी सेपरेटच ठेवते. हे चार आहेत ना ते सेपरेट करते मी. आगळ लावते. बोंबील आहेत ना मला आवडतात आणि खायला पण चांगले आहेत, पण ना ते फ्राय करताना ना खूप किचन घाण होतं, कारण की त्याच्यामध्ये पाणी ॲब्झॉर्ब असतं ना, तर ते पाणी सोडायला शिंतोडी उडतात ना, तसे पूर्ण अख्ख्या किचनला उडतात, म्हणजे शेगडीवरती. तर ना मग ते साफ करायला पण भरपूर, बाकी मच्छी काही उडत नाही. आता हे असेच तात्पुरते मी मॅरिनेट केलेले आहेत, कारण की ह्यांना आता वेगळे मसाले मी लावणार आहे, म्हणजे बांगड्याला वेगळा मसाला लावणार आहे, ह्या बोंबलाला वेगळा मसाला लावणार आहे.
मी तर ना अधूनमधून पूर्णपणे प्रयत्न करत होती की व्हॉइस ओव्हर मी देऊ ह्याच्यामध्येच, पण नाही, मध्ये मध्ये पॉसिबल झालंच नाही. तर इथे ना कांदा आणि खोबरा आहे ते मी आता एकत्र करून घेतलं आहे. थोडंसं चिकन मसाला टाकलेला आहे वरतून, म्हणजे वाटणामध्येच अर्धा चमचा मी जवळपास घेतलेला आहे, ते जास्त नाही घेतलं कारण की नंतरला फ्राय केल्यानंतर वाटण तेव्हासुद्धा टाकणारच आहे. आणि आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्ये ना हे सर्व काढल्यानंतर थोडंसं पाणी टाकणार आहे आणि मस्तपैकी छान अशी पेस्ट करून घेणार आहे. आता कढईमध्येच ना 2-3 पळी मी तेल घेतलेलं आहे आणि साईडलाच माझं वाटणसुद्धा रेडी झालेलं आहे. बस तेल गरम झालं की ते वाटण मी फक्त टाकून घेणार आहे तेलामध्येच आणि व्यवस्थितपणे फ्राय करणार आहे. 1-2 सेकंडसाठी मी फ्राय करून घेणार आहे. आणि हा जो मोरी मासा आहे ना तो लहान मुलांना पण अगदी बिंदास देऊ शकतो. आम्ही लहान असताना गावी जेव्हा जायचो तेव्हा आमच्या आजीने आमच्यासाठी हीच मच्छी घ्यायची, म्हणजे लहानापासूनच आम्ही आवडीने खात आलो आहे ही मच्छी. आणि कमरेसाठी सुद्धा खूप चांगली आहे. तर मसाला घेतलेला आहे, म्हणजे काश्मीरी मिर्च 1 चमचा, पाव चमचा हळद घेतलेली आहे आणि 1 चमचा धने पावडर. हे सर्व टाकल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेलं आहे, म्हणजे ज्या मसाल्याबरोबरच ते सुके मसालेसुद्धा.
आता ह्या ग्रेव्हीमध्ये ना आंबटपणासाठी मी 3-4 पाकळ्या कोकमाचे टाकून घेणार आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहे. मिक्सरला जे पण वाटण लागलेलं आहे त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ना ते पाणी मी ॲड करून घेणार आहे. मी ना जास्त अशी घट्ट कन्सिस्टन्सी ठेवणार नाही आहे, थोडं मीडियमच पातळ असं ठेवणार आहे, म्हणजे भाताबरोबर वगैरे पण छान लागेल. आणि आंबटपणाशिवाय ह्या मच्छीला ना सरच नाही या साराला, कारण की काय लागतो म्हणजे भाकरीबरोबर म्हणू नका, भाताबरोबर म्हणू नका, थोडं आंबट असेल ना तर जबरदस्त लागतं. तर याच्यामध्ये मी जे मुशीचे मॅरिनेट करून ठेवलेले पीस आहेत ना ते सुद्धा मिक्स केलेले आहेत, चवीनुसार मीठ टाकले आणि आता 3-4 मिनटासाठी छानपैकी उकळी घेणार. तर इथे आता मी बांगड्याचं जे मसाला रेडी करायचं त्यासाठी मी बेडगी मिरची आहेत ना ते 4-5 भिजत ठेवल्या होत्या आणि 4-5 लसणीच्या पाकळ्या आहेत, थोडंसं आलं घेतलेलं आहे, बारीक बारीक कट करूनच घेतलेलं आहे. ह्या अशा मसाल्यामध्ये आपण बांगड्याचं तिखलंसुद्धा बनवू शकतो किंवा दुसऱ्या कुठल्या माशालासुद्धा हा मसाला अप्लाय करू शकतो. काहीतरी म्हणजे नेहमीच आपण ग्रीन वाटण, आलं लसूण पेस्ट वगैरे लावतो, तर ही बेडगी मिरचीमध्ये सुद्धा खूप छान कलर येतो. तर त्याचबरोबर मी थोडीशी हळद घेतलेली आहे, लाल तिखट घेतलेले आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि अगदी किंचित पाणी टाकलेलं आहे मी, जास्त पाणी टाकायचं नाही तर पातळ पातळ होऊन जाईल. तर इथे बघा अगदी घट्टसर अशी पेस्ट झालेली आहे आणि आता मी जे मॅरिनेट केलेले बांगडे आहेत ना ते एका ताटामध्ये काढून घेणार आहे. बांगडे ताटामध्ये काढून घेतल्यानंतर आता एकेका बांगड्याला ना ही जी पेस्ट आहे ना लालवाली चटणी बनवलेली आहे ती आता व्यवस्थितपणे लावून घेणार. पहिला मिक्सरमधून पूर्ण चटणी बांगड्यांवरती काढून घेतलेली आहे, अजिबात चटणी मी उरवून ठेवली नाही आहे. आणि ह्याच्यामध्ये आगळ किंवा लिंबू टाकायचं आहे आणि हा बांगडा तुम्ही मग क्रिस्पी करून जेव्हा भाजून तो क्रिस्पी होतो आणि तेव्हा खाल ना, फक्त स्टार्टर म्हणूनच तुम्ही खाल असा बांगडा टेस्टी होतो. तर ह्या बांगड्यांना ना पूर्णपणे जी लाल चटणी मी बनवलेली आहे मिक्सरमधून आणि आगळ वगैरे मिक्स केलेलं ते व्यवस्थितपणे कोट करून घेतलेलं आहे. आणि हे जे ताट आहे ना ते जवळजवळ 1 तासासाठी, जास्तीत जास्त 2-3 तासासाठी आपण ठेवू शकतो. आणि ते झाकण लावून मी फ्रीजमध्ये ठेवलेले आहे, फ्रीजरमध्ये नाही फ्रीजमध्ये ठेवले. हे लॉलीपॉप आहेत आता हे मला मॅरिनेट करून ठेवायचे, त्यासाठी मी ना अंड्याचा व्हाईटवाला बलक आहे ना तो घेतलेला आहे, थोडासाच घेतला आहे, जास्त नाही घेतला आहे, कारण की जवळपास 10 पीस होते लॉलीपॉपचे. त्याच्यामध्ये काश्मीरी मिर्च फक्त टाकलेली आहे आणि 2 ते 2.5 चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. ह्यांना सर्वांना मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता हे व्यवस्थितपणे म्हणजे जो कॉर्नफ्लॉवर आहे आणि जे अंड्याचं बलक आहे ना व्हाईटवालं, येल्लोवालं नाही घेतलेलं आहे, येल्लोवालं नाही घ्यायचं आहे, तर त्याने पूर्ण पूर्ण कोट करून घ्यायचं आहे आणि एक साईडला ठेवून देणार आहे मी. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे वरतून, स्टार्टिंगलासुद्धा मी थोडंसं मीठ टाकलंच होतं.
आलं लसूण जेव्हा मी टाकलेली आहे ना ह्या लॉलीपॉपला, तेव्हा थोडीशी काश्मीरी मिर्च आणि थोडंसं मीठ टाकलं होतं. तर इथे मी आज बनवते ज्वारीच्या भाकऱ्या आणि झालेल्याच आहेत ज्वारीच्या भाकऱ्या, म्हणजे बाकीचं होईपर्यंत. तर इथे मुशीचं कालवण आहे ना, मोरीचं मटण, ते सुद्धा उकळून आलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी वरतून आता चिकन मसाला टाकलेला आहे थोडासा आणि कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर पडते म्हटल्यानंतर समजायचं की हे मोरीचं म्हणजे कालवण कोणतंही आहे ते रेडी झालेलं आहे. तर इथे माझं झालेलं आहे मोरीचं कालवण रेडी झालेलं आहे, मुशीचं कालवण. तर जास्त मी घट्ट ग्रेव्ही ठेवली नाही आहे. आणि आता इथे मी एक एक करून लॉलीपॉप तळायला घेते. एक एक काम स्टेप बाय स्टेपमध्ये झालेलं आहे आणि ते तुमच्यासोबत शेअरसुद्धा केलेलं आहे. पण इथे लॉलीपॉप तळायला मी स्टार्टिंगलाच घेतले, अजून मच्छी फ्राय वगैरे करायची बाकी आहे. पण लॉलीपॉप का तळायला घेतले ते तुम्हाला सांगते. आता श्रावण सुरू होणार, बुधवारी काही एवढं काही खास बनलं जाणार नाही, पण एवढं तेल आहे ते महिनाभर असंच ठेवण्यापेक्षा हे लॉलीपॉप तळून घेतले आणि मग त्याच तेलामध्ये बाकीच्या फोडण्या देऊन घेणार आहे. म्हणजे जसं की हिरव्या बोंबलातलं तिकलंसुद्धा बनवायचं आहे मला, बाकी बांगडा फ्राय करायचा आहे, बाकीची पण फिश फ्राय करायचं आहे आणि हे लॉलीपॉपसुद्धा फ्राय करायचेच आहेत. त्यामुळे एवढं सगळं एवढ्या तेलामध्ये मला पुरवून उरवून उरवून ठेवायचं नाही आहे. त्याच्यामुळे स्मार्ट गृहिणीसारखं हे तेल मी वापरून टाकणार आहे आणि उरलंच जर थोडंसं तर ते बुधवारला होऊन जाईल. आणि हे होममेड असे क्रिस्पी आणि छानपैकी कलर आलेला आहे काश्मीरी मिर्चमुळे, असे लॉलीपॉप होममेड असे तयार झालेले आहेत. जर तुम्हाला अगदी लाल कलर हवा असेल तर मार्केटमध्ये जो मसाला मिळतो ना लॉलीपॉपचा, तो सुद्धा तुम्ही ॲड करू शकता. फक्त मीठ त्याच्यामध्ये टाकू नका, कारण की ते मीठ ॲड झालेलंच असतं त्या मसाल्यामध्ये. पण मी काय करते, काश्मीरी मिरचच टाकून घेते, कारण की माझ्या अंदाजेने होममेड हे असे लॉलीपॉप खूप छान होतात आणि घरामध्ये सर्वांनाही आवडतात. तर आता इथे मी हिरव्या बोंबलाचं तिकलं बनवते, त्यामुळे मी ओला नारळ आहे ना ते अर्धी वाटी घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे कारण की हिरवा कलर आला पाहिजे म्हणून, आणि तिखट पाहिजे तेवढं घ्यायचं आहे. तर मी इथे 2 मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या, त्याचसोबत ना थोडंसं आलं आणि लसूण घेतलेलं आहे, थोडं थोडंच घेतलेलं आहे. आणि ह्यांना सर्वांना आता थोडंसं पाणी ॲड करणार मी आणि मिक्सरला ग्राइंड करून घेणार, म्हणजे हिरवं वाटण तयार होईल. तर आता इथे लॉलीपॉप तयार झालेले आहेत ना, बाजूलाच त्यातलंच मी तेल वापरते फोडण्यांना, फ्रायला. तर आता इथे मी तेल गरम झालेलं आहे, थोडीशी ठेचलेली लसूण टाकलेली आहे आणि एक मिरची उभी चिरलेली, थोडासा टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो नरम होईपर्यंत फक्त फ्राय करून घेणार आहे.
इथे टोमॅटो नरम झालेला आहे, त्याच्यामध्ये आता हिरवं जे वाटण मिक्सरला काढलेलं आहे ना, ग्राइंड केलेलं आहे, ते मी ॲड करणार आहे त्या टोमॅटोमध्येच. आणि पुन्हा एकदा फ्राय करून घेणार तेलामध्ये, म्हणजे टोमॅटोमध्ये हे वाटण आहे ते मिक्स करून घेणार व्यवस्थितपणे. कंटिन्यू हलवत बसायचं आहे. तर ह्याच्यामध्ये मी आता कोकम टाकून घेणार आहे, कारण की ह्या मसाल्यामध्ये जर कोकम टाकले ना तर स्वादसुद्धा छान मिक्स होतो वाटणाबरोबरच. आता ना मिक्सरच्या भांड्याला जे पण वाटण चिकटलेलं होतं त्याच्यामध्ये पाणी ॲड करून मी आता मिक्स करून घेणार आहे. जास्त मी पाणी टाकणार नाही आहे, कारण की हे थिक अशी ग्रेव्ही बनवायची तिकल्याची. आणि छानपैकी 1-2 मिनटासाठी छान उकळून घ्यायचं हे वाटण. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आधीच बोंबील टाकायचे नाही, नाही तर बोंबलाचा ना खिमा होऊन जाईल, नाही तर बोंबील अदृश्य होऊन जातील. तर स्टार्टिंगलासुद्धा मॅरिनेट करताना थोडंसं मीठ टाकलं होतं बोंबलांना, आणि आतासुद्धा थोडंसं टाकलेलं आहे चवीनुसार. आणि आता हे बोंबील टाकल्यानंतर फक्त 1 सेकंदसाठीच मी गॅस चालू ठेवणार आहे आणि आता गॅस बंद करणार आणि झाकण ठेवणार त्याच्यावरती. बोंबलाला शिजायला जास्तीचा वेळ लागत नाही. तसंही ना हे बोंबील आहेत ते वाफेवरसुद्धा शिजले जातात आणि त्यातल्या त्यात हे आहेत बारीक बोंबील, त्यांना काही जास्त शिजवावं लागणार नव्हतं. तर इथे झालेलं हिरव्या वाटणातलं बोंबलाचं तिकलं आणि खूप नाजूकपणे हाताळावं लागतं चमच्याने, कारण की खूप नाजूक असतात हे बोंबील. तरी ते बांगडेसुद्धा जवळजवळ पाऊण तास फ्रीजमध्ये होते, त्यांना मी बाहेर काढलेलं आहे आणि 2 वेळा मी ह्यांना ऑलरेडी मीठ वगैरे लावलेलं आहे, त्यामुळे फक्त आणि फक्त वरतून मी आता रवा लावून घेणार आहे बारीकवाला. आणि बांगडे आहेत ते आलटून पलटून घेणार आहेत, त्यांना खालच्या साईडूनसुद्धा मी रवा लावून घेणार आहे. साईडलाच मी पॅन ठेवलेला आहे तेल गरम करत आणि आता क्रिस्पी असे मी बांगडे भाजून घेणार आहे, म्हणजे फ्राय करून घेणार आहे पॅनवरती. आपण याला फक्त रवा फ्राय बांगडासुद्धा म्हणू शकतो. आणि तेल आहे ते मी लॉलीपॉप तळलेलं आहे तेच घेतलेलं आहे. इथे तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी एक एक करून बांगडा सोडणार आहे. मच्छी फ्राय करताना ना मी स्टार्टिंगलाच एकदम हाय फ्लेमवरती तेल गरम करून घेतलं, त्याच्यानंतर ना मी स्लो गॅस ठेवला आणि त्याच्यावरतीच आता बांगडे फ्राय करून घेणार आहे बारीक गॅसवरती. फास्टवरती केलं तर ते ना करपून जातात, मग एक साईड करपते आणि एक साईड अशीच राहते, मग ते बरोबर दिसतसुद्धा नाही बघायला. तर आता एक साईड बघा इथली एक साईड झालेली आहे फ्राय करून. आता मी सगळ्या बांगड्यांना ना फ्लिप करून घेणार आहे, पलटी करून घेणार आहे. बारीकच गॅस आहे. आणि आता परत 2 वेळा मी असे आलटून पलटून बारीक गॅसवरती एकदम क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून बांगड्यांना ताटात रवा न घेता असंच बांगड्यांवरती रवा लावल्यामुळे ना ती चटणी आहे ना लालवाली अजिबात ताटाला चिटकून राहिलेली नाही आहे.
ना घेणार.
तर साईडला छोट्या पॅनवरती ना मी मुशी आणि जे बोंबील फ्राय आहेत ना ते सुद्धा करून घेतलेले आहेत आणि एकदम थोडे थोडेच, म्हणजे प्रत्येकाला एक एक पीस येईल असेच मी फ्राय केलेले आहेत. बाकीचे मी ठेवून दिलेले आहेत फ्रीजमध्ये, कारण की तेवढे काही खाल्ले जाणार नाही. एवढी व्हरायटी असते तर एवढं काही खाल्लं जात नाही एकाच वेळी. आणि हा बांगडा कुठल्या कुठे जात होता फ्राय करता करता.
तर बघा, इथे दोन वेळा माझं पलटी झालेलं आहे आणि इथे बांगडा फ्राय क्रिस्पी असं तयारसुद्धा झालेला आहे. आत्ता मी ताट रेडी सर्वांना मी हॉनेस्टली सांगते की हा 2 दिवसापूर्वीचा व्हिडिओ आहे आणि ह्याच्यासाठी मी खूप सारे एफर्ट्स घेतलेले आहेत.
आणि तुम्हाला
जसं की बनवण्यासाठी नाही नाही व्हिडिओ शूटिंगसाठी, फक्त आणि फक्त एडिटिंगसाठी मी एफर्ट्स घेतलेले आहेत. आणि तो मला असं वाटलं नव्हतं की म्हणजे लास्ट गटारी अमावस्या बुधवारी आहे, तोपर्यंत हा व्हिडिओ जाईल, पण हा जाते तोपर्यंत जे कोणी नॉनव्हेज लवर्स असतील त्यांच्यासाठी हा उपयोगाला पडेल. कारण की घरामध्ये काही बनवायचं वगैरे असेल तर तुम्ही ह्या रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. अगदी स्वस्तात मस्त आहेत आणि घरातल्या घरात म्हणजे घरच्या घरी जे पण साहित्य त्याच्यामध्ये बनणारे आहेत, काही वेगळं मी वापरलेलं नाही आहे. तुमच्यासमोरच ही सगळ्या रेसिपी मी तुम्हाला व्यवस्थितपणे शेअर केलेल्या आहेत तुमच्यासोबत आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा ही माझी अपेक्षा आहे, आशा आहे आणि तुम्हाला हा व्हिडिओ माझा आजचा आवडला नक्कीच असेल. तर आजच्या जेवणामध्ये काय काय आहे ते मला सांगायची तुम्हाला स्पेशल अशी गरज नाही आहे. लॉलीपॉपबरोबर जी शेजवान चटणी आहे ती विकतची आहे, पण पुदिना चटणी जी ग्रीनवाली आहे ना ती मी घरी बनवलेली आहे. आणि सोलकढीसुद्धा मी घरीच बनवते, जी की पटकन होते आणि आधीच्या माझ्या भरपूर साऱ्या व्हिडिओमध्ये मी शेअरसुद्धा केलेली आहे. तर लॉलीपॉप आहे, बांगडा फ्राय आहे, मुशी फ्राय आहे, सोलकढी आहे, मोरीचं मटण आहे, बोंबलाचं हिरवं तिखलं आहे आणि इंद्रायणी भात आहे, ज्वारीची भाकरी आहे. आणखीन काय हवं आहे? लॉलीपॉपसुद्धा आहे.
जेवण रेडी आहे आजचं. हिरव्या मसाल्यातलं बोंबील आहे, मोरीचं मटण म्हणजे मोरी मसाला आहे, बांगडा फ्राय, मुशी फ्राय, बोंबील फ्राय, लॉलीपॉप फ्राय, काय पाहिजे आणखी, ज्वारीची भाकरी. आणि हे आजचं कलरफुल जेवण आहे. तसं पण हे ताट कलरफुलच दिसतं. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा, रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. आणि हे जेवण बरोबर 1ला झालेलं आहे. मी 11:30ला स्टार्ट केलं, 11:30, 12:30, 1.5 तासामध्ये संपूर्ण जेवण रेडी केलेलं आहे. तर चला मग आता.